हॅलो नमस्कार. आज आपण बघणार आहोत सोयाबीनची भाजी, जी की पटकन होते अगदी दहा मिनिटात. ती रेसिपी आज आपण बघणार आहोत. तर सगळ्यात आधी इथे मी काय केलेलं आहे, थोडंसं तेल घेतलं आहे कढईमध्ये आणि जे आपण सोयाबीन घेतो ना, हे सोयाबीन आपल्याला कुठेही किराणा दुकानात अगदी सहज मिळून जातात. तर हे के सोयाबीन मी इथे थोडेसे घेतलेले आहेत, थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि त्याला ना छान भाजून घ्यायचं आहे. हे जर हे भाजायला पटकन भाजतात, कारण हे खूप वजनाला हलके असतात, त्यामुळे भाजलं ना असं तेलामध्ये थोडंसं तर ह्याचा जो चव आहे ना जरा छान लागते. तर छान असे भाजून घ्यायचे. त्यानंतर एका साईडला ना थोडंसं गरम पाणी आर अर्धा पातेलं जे आहे ना तेवढं गरम पाणी ठेवलेलं आहे इथे मी. शो पाणी खूप जास्त प्रमाणात शोषून घेतं सोयाबीन, त्यामुळे इथे कांदा आणि लसूण छान थोडंसं तेल टाकून छान असं खरपूस रंग येईपर्यंत कांदा आणि लसूण इथे भाजून घ्यायचा आहे आपल्याला. याने ना पेस्ट बनवायची आहे, याने भाजीला चव खूप छान येते. इथे पाणी छान प बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. गरम पाण्यामध्ये त्यात आपल्याला सोयाबीन टाकून घ्यायचं आहे. हे सोयाबीन पाण्यामध्ये टाकलं ना तर हे डब डबल प्रमाणात फुगतात, कारण खूप जास्त प्रमाणात सोयाबीन पाणी शोषून घेतं. त्यानंतर जे आपण कांदा आणि लसूण जेची पेस्ट मिक्सरला छान बारीक करून घ्यायची. हे छान सोयाबीन तोपर्यंत पाण्यामध्ये फुगले जातात. त्यानंतर त्याला काय करायचं, दुसऱ्या पातेल्यामध्ये थंड पाणी घेतलं आणि त्यामध्ये हे टाकून घेतलं आणि हे मग थंड होतात. आणि याच्यामध्ये जेवढं पाणी शोषून घेतलेलं आहे ना तेवढं हाताने पिळून काढायचं आहे. आणि पिळून काढलं ना तरी पण हे तेवढेच आकाराला राहतात जेवढे आधी होते. पाणी सगळं व्यवस्थित पिळून काढलं की नंतर अगदी थोडंसं तेल घ्यायचं कढईमध्ये, जिरं मोहरी छान तडतडली की जे आपण पेस्ट बनवून घेतली होती कांदा आणि लसूणची ती तेलामध्ये घालायची आणि छान दोन मिनटं त प परतून घ्यायची, जो की कांद्याचा जो कच्चा वास आहे ना तो निघून जाईपर्यंत छान दोन मिनटं परतून घेतली की त्याचा रंग बदलतो. त्यानंतर मग लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि गरम मसाला, हळद पावडर आणि थोडंसं मीठ इथे घालायचं. सगळे मसाले छान तेलामध्ये गरम करून घ्यायचे. हे मिश्रण छान असं ग व्यवस्थित गरम झालं, मस्त तेलामध्ये तेल सुटेपर्यंत भाजून घेतलं की त्यामध्ये काय करायचं, थोडंसं पाणी ॲड करायचं. इथे ना पाणी थोडंसं गरमच ॲड करायचं. पुन्हा सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पुन्हा नंतर थोडंसं अजून मीठ टाकायचं. त्यानंतर मग जे आपण सोयाबीन जे पिळून घेतले होते ना ते यामध्ये घालायचे आणि छान असं सगळं एकजीव करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. सगळं एकजीव करून झालं ना तर तुम्ही किती प्रमाणात बनवताय याच्यानुसार तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. आणि इथे ना तुम्हाला अजून जर असं थोडंसं पाणी घालायचं असेल ना तर इथे तुम्ही पाणी ॲड करू शकता. फक्त एवढी काळजी घ्या की पाणी जर ॲड करायचं असेल ना तर गरमच पाणी यामध्ये घाला, जेणेकरून भाजीला चव ना खूप छान लागते. तुम्हाला यामध्ये कुठले जिन्नस जर वापरायचे असले तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. चला तर मग भेटूयात पुढच्या.